हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता बघा दुपारचे वाजले आहे तीन आणि आमची माधुरी बनवती मॅगी. तर तुम्ही अंदाज केलाच असेल मी अजून माहेरीचे, मी गेले नाही अजून तिकडं, कारण कसं परत येणं होत नाही, मुलांना सुट्ट्या आहे, त्यामुळं म्हटलं चला सात आठ दिवस आपण तिथं राहून घेऊ. तर आता तिने मस्त मॅगी मसाला पाण्यामध्ये उकळीला टाकलेला आहे आणि इप्पीची मॅगी आहे ती आमच्यासाठी सर्वांसाठी मॅगी बनवती आहे. म्हणजे ती खरं मुलांसाठीच बनवत होती, पण तिने एक्स्ट्रा पुड्या आणल्या होत्या सर्वांना. ती बोलली ताई सर्वजण खा, मग ती आता आमच्यासाठी मस्त मॅगी बनवते. तर सर्वांनी मॅगीचा नाश्ता केला आणि त्याच्यानंतर ती बनवती दाबेली सर्वांसाठी. आणि बघा त्याच्यासाठी तिने चिंचाची चटणी, मस्त शेंगदाणे खरपूस करून तिखट करून ठेवलेले आणि बारीक शेव पाव असं सगळं वस्तू तिने आणलेले आहे. आणि त्याच्यानंतर तिने मसाला जो दळून घेतला, धने सर्व जो लागतो दाबेलीसाठी मसाला तो पेस्ट त्याची करून घेतलेली आहे. आणि आता बटाटे उकडून घेतले आणि आता चालली आहे दाबेलीची तयारी. आणि त्याच्यानंतर तिने बटाट्याची बटाट्याची चटणी केली दाबेलीमध्ये भरण्यासाठी. आणि मोठी ताई पण आलेली आहे आणि ती पण मदत करते आहे. आणि जान्हवी आणि माधुरी करत आहे दाबेली. तर बघा मस्त त्यांनी त्याच्यामध्ये मसाला वगैरे भरून छान सगळ्यांना गरम गरम दाबेली देणार आहे त्या. आणि मला पण मग मस्त वाटते असं का असं छान खायला मस्त पैकी गरम गरम दाबेली. आणि बाहेर पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळं. दाबेली कशी झाली?
छान दाबेली झाली वया माधुरी.
छान आहे का माधुरी? छान दाबेली केली. आता भक्तीला पण दाबेली दे. भक्ती घे बाई, मामी कोण दाबेली घे जाय.
हॉटेल सारखी दाबेली केली.
मग हॉटेलचे कशाला खायचे? शेवे बाई ती. हा तुझ्या का दाबेली घे मामी कोण तुला. तुमचं झालं असेल तर मला पण द्या एका डिशामध्ये
हो नक्कीच.
प्लेट भरा एखादी.
मी नाही आली
भक्ती तुला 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 बे दाबेली. या सर्वांनी मस्त गरम गरम दाबेली खायला. हा कशी दिसते? छान दिसते. हा भक्ती छान दिसते. भक्तीला पण दाबेली आणलेली. चांगली. घरची दाबेली खा, आरोग्य चांगलं राहतं, असं <laughs> निरोगी राहा.
खाली बसून खावा ना पण.
तयार केली होती धवानी पण तीनच एक साथ घुमवायच्या. टाका त्याला बटर टाका.
मग आज जानू, काल वैष्णवीने ब्रेड सँडविच सँडविच केलं, ते आज जानू दाबेली करू राहिली मामीसोबत. तर मामीने तिला दाबेली शिकवली मस्तपैकी.
तिचा चेहरा दाखव मामीचा.
मग दाखवले ना, पण मग जास्त नाही तिचं घेतात मला.
आता परवा
चेहरा.
याचं दाखव. अजून एक बनवायला टाकलं. ते उलट.
आता सर्वांनी मस्त दाबेली खाल्लेली आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी चालली इथं. आता ह्या दोघी जणी खाऊ राहिल्या शेवटला, लास्टला जानू आणि तिची मामी. तर आमचा सर्वांचा मस्त आता असा दुपारी नाश्ता वगैरे झाला आणि संध्याकाळचा आता हा सव्वा सहाचा टाईम आहे देवपूजेचा. आणि इथं सगळ्यांची मस्त देवपूजा वगैरे झाली आहे आणि आता सर्वजण मस्त हरिपाठ करणार आहे. आणि पाऊस खूप झाला सिन्नरमध्ये, त्याच्यामुळे आता लाईटी पण नाही आहे. पण म्हणलं चला थोडीशी आपण हरिपाठाची पण व्हिडिओ शेअर करू तुमच्यापर्यंत.
उच्चार प्रल्हादी बिंबला.
उद्धवा लागला कृष्ण दाता,
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ.
सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी,
विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान.
रामकृष्ण मन नाही ज्याचे,
दोन्ही गणन ज्ञानी वाटा.
रामकृष्ण पै कैसा होय, तया कैसे पाय हरी.
ज्ञान.